मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा,
मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा
शाहू महाराजांना करवीर छत्रपती नाय, मुजरा मानाचा
माझा, मुजरा मानाचा माझा
शाहू महाराजांना, मुजरा
मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा.
राजर्षी शाहू छत्रपती, राजर्षी शाहू छत्रपती करवीराधिपती श्रेष्ठ नृपती, श्रेष्ठ नृपती. समाजवादाचा करून प्रचार, दीन दुबळ्यांचा केला उद्धार. राजा नव्हे शेतकरी मी म्हणणार, सुदाम्याचे पोवे आवडीने फार, जसा श्री कृष्ण हसत खाणार तसा शाहू प्रभू आमचा दिलदार. शेतकऱ्याची झुणका भाकर खाणार, जनतेला झाला प्राणाहून प्यार, म्हणून प्रभू शाहू देवा अवतार जी
जी, म्हणून प्रभू शाहू देवा अवतार जी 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 जी.
समाजवादी समाज रचनेची, समाजवादी समाज रचनेची, महात्मा फुल्यांची ज्योत क्रांतीची, ज्योत क्रांतीची. पेटती मशाल लागे विझण्यात, तोच शाहू छत्रपतींनी खास प्रदीप्त केली महाराष्ट्रात.
जी जी प्रदीप्त केली महाराष्ट्रात जी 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 जी.
समाजातील विषमता नष्ट होण्याचा शिक्षण हा मूळ पाया आहे, म्हणून शाहू महाराजांनी सर्व जमातीसाठी महाराजांनी अनेक ठिकाणी बोर्डिंग स्थापून मोफत शिक्षणाची केली सुरुवात. सोय अशी नव्हती कुठे भारतात, कोल्हापूर आघाडीला सर्वात.
जी जी कोल्हापूर आघाडीला सर्वात जी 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 जी.
मुलाप्रमाणेच मुलीला शिक्षण स्त्रियाला पाहिजे देण्याला, पाहिजे देण्याला, असे वाटून शाहू राजा शाळा स्थापून शिक्षण देण्यास केली सुरुवात कोल्हापुरात.
जी जी केली सुरुवात कोल्हापुरात जी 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 जी.
शाहू महाराजांच्या ठिकाणी भेदभाव नव्हता आणि म्हणूनच फाशी पारधी मांग गारुडी ठेवले नोकरीला, अस्पृश्यतेचा काळी माधून टाकीला, देव देवळे खुली केली हो हरिजनाला.
जी जी हरिजनाला जी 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 जी.
वेदोक्त शिक्षणाची मुभा दिली सर्वाला, पुनर्विवाहाचा कायदा महाराजांनी केला. आणि एक सांगतो सर्वाला महत्वाची घटना तुम्हाला, शाहू महाराजांनी इंदोरला धनगर मराठा विवाह घडवून आणला.
जी जी घडवून आणला
मानव हित एकतात खरी जगतात, ठेवा ध्यानात ठेवा ध्यानात. उच्च नीच भेद नाही कसला, समसमान हक्क सकला. शाहू महाराजांचा विचार असला.
हा जी जी शाहू महाराजांचा विचार असला हा जी जी जी
अश्वारूढ शिवबाचा पुतळा उभा करण्यासाठी पुण्याला, प्रिन्स ऑफ वेल्स लंडनला, अशा ब्रिटिश सम्राटाला महाराष्ट्रात आणून त्याला युग प्रवर्तक शिवबाला आणि महाराष्ट्राच्या महापुरुषाला आहा लाविला त्याला वाकून मुजरा करण्याला मुजरा करण्याला. असा होता मुत्सदी शाहू राजा आपला.
आपला जी जी राजा आपला जी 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 जी
ब्रिटिश वाईसराय दिल्लीला, ब्रिटिश वाईसराय दिल्लीला त्यानं सर्व संस्थानी काला बोलाविले दिल्ली दरबारला. त्या वेळच सांगतो इतिहास सर्वाला.
जी जी आओ सर्वाला जी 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 जी
भरधारी पोशाख करुणी, भरधारी पोशाख करुणी, हिरे माणिक मोती घालोनी,
जी हा जी र जी र जी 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 हा जी र जी र जी जी जी
एकाहून एक त्या स्थानी आले होते राजनाटूनी राजनाटूनी.
हा जी जी राजन टुनी हा जी जी
त्यात शाहू राजा घ्या ध्यानी, त्यात शाहू राजा घ्या ध्यानी, साधा सुधा पोशाख करुणी, गळ्यामध्ये माय भवानी, कवड्याची माळा घालोनी, शरीराची बाणा मर्दानी, सहा फूट उंचीला आणि असा शाहू राजा पाहुनी, असा शाहू राजा पाहुनी, दरबार थक्क झाला पहा त्या स्थानी.
जी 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 पाहता सानी जी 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 जी.
शाहू महाराजांची प्रकृती, शाहू महाराजांची प्रकृती आणि संतती तशीच संपत्ती तशीच संपत्ती. त्रिसंगम इथे दिसणार पुण्यवंत राजा दैवी अवतार.